कोई भी धंदा छोटा नहीं होता और धंदे से बडा कोई धरम नहीं होता. हा अभिनेता शाहरुख खानचा डायलॉग मुंबईतल्या एका भिकाऱ्याला तंतोतंत लागू होतोय. कारण हा भिकारी कोणी साधासुधा भिकारी नसून हा करोडपती भिकारी आहे. मुंबईत या भिकाऱ्याचे दीड दीड कोटी रुपयांचे दोन अलिशान फ्लॅट आहेत. तसेच पुण्यात देखील या भिकाऱ्याने अलिशान घर खरेदी केलंय. या भिकाऱ्याने ठाणे शहरातही मोक्याच्या ठिकाणी दोन अलिशान दुकाने खरेदी केली असून ती सध्या भाड्याने दिली आहेत. भरत जैन असे या मुंबईतल्या करोडपती भिकाऱ्याचं नाव आहे. भरत जैन यांची एक महिन्याची कमाई हे एखाद्या कॉर्पोरेट कर्मचाऱ्यापेक्षाही कितीतरी पटीने जास्त आहे. भरत जैन हे मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि आझाद मैदान यासारख्या ठिकाणी दररोज भीक मागतात. गेल्या काही वर्षांच्या कालावधीमध्ये भरत जैन यांनी भीक मागून तब्बल 7 ते 8 कोटींची संपत्ती कमावली आहे. भरत जैन यांची रोजची कमाई 3 ते 4 हजार रुपये असून ते गेल्या 40 वर्षांपासून भीक मागतात. केवळ भीक मागून महिन्याला त्यांची 70 ते 80 हजार रुपये इतकी कमाई होते. मात्र भरत जैन यांची मुले चांगलं उच्च शिक्षण घेत आहेत, तर कुटुंब देखील आता चांगलं सेटल झाले. त्यामुळे बायको आणि मुले त्यांना भीक मागण्याचा धंदा सोडून द्या आणि आराम करा असं म्हणतात. मात्र ज्या धंद्यामुळे आपण मोठे झालो तो धंदा आपण सोडायचा नाही, असाच काहीसा निश्चय करोडपती भिकारी असलेले भरत जैन यांनी केलाय.